नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C mentorship या प्रोग्राममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये डेली टार्गेट यामधील आपण सोळा एप्रिलला जो टार्गेट दिला होता या टार्गेटचं आपण विश्लेषण बघणार आहोत. यामध्ये जी एस या विषयातील अर्थशास्त्र या विषयातील पंचवार्षिक योजना या प्रकरणावर कंबाईन पूर्वपरीक्षेमध्ये किती प्रश्न आणि कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारलेला आहे हे बघणार आहोत. त्याचबरोबर राज्यसेवा पूर्वपरीक्षेमध्ये एकूण किती प्रश्न आणि कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारलेले आहे हे सुद्धा आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर चालू घडामोडी यामध्ये आपण राष्ट्रीय पुरस्कार बघणार आहोत. म्हणजे आयोग आपल्याला चालू घडामोडीमधील जे पुरस्कार आहे यामध्ये बघितलं तर राष्ट्रीय पुरस्कारामध्ये कोणत्या पुरस्कारावर आयोग नेहमी प्रश्न विचारतात आणि दोन हजार चोवीसच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी कोणते पुरस्कार आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे हे आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर गणित आणि बुद्धिमत्ता यामध्ये बघितलं तर कॅलेंडर, आता कॅलेंडर या टॉपिकवर हा बघितलं तर गणिताचा टॉपिक आहे आणि या कॅलेंडर या टॉपिकवर बघितलं तर आपल्याला कशा पद्धतीने प्रश्न विचारण्यात आलेले आहे हे सुद्धा आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहणार. थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या. आपण जो वीकली टार्गेट दिला होता पंधरा एप्रिल ते एकवीस एप्रिल यामधील आपण बघितलं तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये सोळा एप्रिलचा आपण जो टार्गेट आहे याचं आपण विश्लेषण करणार आहोत. यामध्ये सुरुवातीला बघितलं तर जे अर्थशास्त्र या विषयातील पंचवार्षिक योजना, या पंचवार्षिक योजनेवर बघितलं तर संयुक्त पूर्वपरीक्षेमध्ये एकूण तीन ते चार प्रश्न विचारण्यात आलेले आहे. त्याचबरोबर राज्यसेवा पूर्वपरीक्षेमध्ये एकूण सतरा ते अठरा प्रश्न विचारण्यात आलेले आहे. आता पंचवार्षिक योजने याची जे सुरुवात बघितलं तर नियोजन आयोगापासनं तर नीती आयोगापर्यंत आणि यांच्यामध्ये मध्ये एक ते जे बारा पंचवार्षिक योजना आहे यावर आपल्याला आयोग प्रत्येक परीक्षेमध्ये एक तरी प्रश्न आपल्याला विचारण्यात येताना दिसून येते. आता पंचवार्षिक योजनेचा अभ्यास करताना हा जो डेटा आहे हा खूप मोठा आहे, म्हणजे जी माहिती आहे हे खूप मोठी आहे आणि हे लक्षात ठेवणंसुद्धा थोडंसं कठीण आहे. मग यासाठी बघितलं तर याच टॉपिकवर कंबाईन पूर्वपरीक्षा आणि राज्यसेवा पूर्वपरीक्षेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारण्यात आलेले आहे हे आपल्याला माहिती असेल तर या टॉपिकचा अभ्यास करणं आपल्याकडून थोडंसं सोयीस्कर होणार. त्यासाठी आपण बघितलं तर पहिले आपण बघणार की हे प्रश्न कशा पद्धतीचे विचारण्यात आलेले आहे. सुरुवातीला आपण बघितलं तर राज्यसेवेबद्दल बघू. आता आपण पंचवार्षिक योजनेचा अभ्यास करत असताना सुरुवातीला बघितलं तर नियोजन आयोगापासून सुरुवात करतो आणि रिसेंटली बघा आयोगाने दोन हजार तेवीसमध्ये दोन प्रश्न विचारलेले आहेत नियोजन आयोगावर. या बघितलं तर दीर्घकालीन उद्दिष्टे यावर प्रश्न आलेला आहे त्याचबरोबर रोजगार निर्मिती आणि प्रमुख बाबी म्हणजे कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या संदर्भामध्ये रोजगार निर्मितीवर भर दिलेला अशा प्रकारचा एक प्रश्न आला होता. याच्यापूर्वी बघितलं तर दोन हजार सतरामध्ये सुरुवातीच्या काळात नियोजनाबाबत स्वीकारलेल्या बाबी म्हणजे जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळेस जे नियोजनाची सुरुवात झालेली आहे त्यावेळेस कोणत्या गोष्टी आपण स्वीकारल्या होत्या त्यावर बघितलं तर दोन हजार सतरामध्ये प्रश्न आलेला आहे. म्हणजे आपल्याला दोन हजार चोवीसच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी नियोजन आयोगसुद्धा आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. नंतर बघितलं आपण पंचवार्षिक योजनेतील सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे नीती आयोग. नीती आयोगाची सुरुवात बघितलं तर दोन हजार चौदामध्ये झाली. तर यावर बी बघा रिसेंटली भरपूर प्रश्न आलेले आहे. त्यामध्ये बघितलं तर दोन हजार बावीसमध्ये सुद्धा प्रश्न आलेला आहे. यामध्ये बघितलं तर जे नीती आयोग असते हे दरवर्षी बघितलं तर कोणते ना कोणते अहवाल पब्लिश करते आणि नीती आयोगाचे जे पण अहवाल आहे हे चालू घडामोडीच्या दृष्टिकोनातून सुद्धा महत्त्वाचे आहे आणि अर्थशास्त्र विषयाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सुद्धा महत्त्वाचे आहे. यामध्ये लक्षात घ्या, दोन प्रश्न आले होते अहवालावर. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये बघितलं तर जे नीती आयोग आहे यांचा त्रिवार आराखडा म्हणजे तीन वर्षाचा आराखडा, दोन वर्षाचा, पाच वर्षाचा, दहा वर्षाचा, कोणता पण अहवाल असो कोणता पण आराखडा असो हे आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा दोन हजार वीसमध्ये प्रश्न विचारलेला आहे नीती आयोगाची स्थापनेवर, म्हणजे हा पण प्रश्न बघितला तर बेसिक कॉन्सेप्टवर आहे. दोन हजार वीसमध्ये बघितलं तर पुन्हा नीती आयोगाचे कार्य, म्हणजे दोन प्रश्न आपल्याला एका वेळेस विचारतात. आयोगाचा एकच फंड आहे, आयोगाला एखादा टॉपिक चांगला वाटला तर त्या टॉपिकवर आयोग दोन तीन चार प्रश्नसुद्धा विचारू शकते. पुढे बघितलं तर तुम्हाला लक्षात येऊन जाणार. पुढे बघितलं तर बारावी पंचवार्षिक योजना, कधी पण आपण नियोजन आयोग नीती आयोग याचा अभ्यास करत असताना सुरुवातीला पहिले बारावी पंचवार्षिक योजना अभ्यासणं गरजेचं आहे. त्यामध्ये बघितलं तर आत्तापर्यंत आपल्याला एकूण तीन प्रश्न दिसलेले आहेत. यामध्ये राज्यसेवा दोन हजार एकोणीस असेल, हे हे एकोणतीस झालं, थोडंसं माझ्याकडून चुकीनं लिहिण्यात आलं असेल, बरोबर आहे. तर त्यामध्ये बघा आपल्याला विचारलं होतं एकोणीसशे एकावन्न ते दोन हजार अकरापर्यंतचे जे यो योजनेचे जे काळा मूल्यमापन म्हणजे मूल्यमापन कोणत्या योजना सक्सेस झालेल्या आहे, कोणत्या योजना नाही सक्सेस झालेल्या आहे यावर आधारित हा प्रश्न होता. दोन हजार अठरामध्ये बघितलं तर योजनेचे उद्दिष्ट विचारलेले आहे, कोणती योजना तर दोन हजार सॉरी कोणती योजना तर बारावी पंचवार्षिक योजना. त्यानंतर बघितलं तर दोन हजार सतरामध्ये बारावी पंचवार्षिक योजनेचाच कोणत्या याच्यावर भर दिलेला होता यावर सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे आपण अभ्यास करत असताना या सर्व गोष्टी लक्षात ठेवणं आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. पुढे बघितलं तर अकरावी पंचवार्षिक योजना यावर बघितलं तर एकूण तीन प्रश्न आलेले आहे. दोन हजार एकोणीसमध्ये बघितलं तर योजनेचे लक्ष्यावर आलेला आहे, दोन हजार एकवीसमध्ये बघितलं तर उद्दिष्टावर आलेला आहे आणि दोन हजार सतरामध्ये बघितलं तर जे योजनेची संकल्पना आहे या संकल्पनेवर प्रश्न आलेला आहे. हे एक कॉन्सेप्ट लक्षात ठेवा.
पुढे बघितलं तर दहावी पंचवार्षिक योजना आहे. या दहावी पंचवार्षिक योजनेवर दोन हजार पंधरामध्ये प्रश्न विचारलेला आहे. या योजनेतील बघितलं तर किंमत वाढ, किंमत वाढ आणि या योजनेचे उद्दिष्ट हे सुद्धा दोन हजार पंधरामध्ये प्रश्न आलेला आहे. म्हणजे हे पण लक्षात ठेवणं आपल्याला अतिशय गरजेचं आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. यावर मल्टीलायनरसुद्धा प्रश्न येतात. नंतर बघितलं तर नववी पंचवार्षिक योजना, नववी पंचवार्षिक योजनेवर बघितलं तर दोन हजार पंधरामध्ये प्रश्न आलेला आहे. यामध्ये बघितलं तर योजनेची किंमत वाढ. आता हा जो बघितलं तर नववा आणि दहावा हा जो प्रश्न आहे यामध्ये बघितलं तर दोन स्टेटमेंट होते अ आणि ब, त्याच्यामुळे हे दोन प्रश्नासाठी हे वर्ष थोडंसं लक्ष ठेवा. म्हणजे मल्टीलायनर प्रश्न आला तरीसुद्धा आपल्याला सॉल्व्ह करता येणं गरजेचं आहे. पुढे बघितलं तर नेक्स्ट आहे दोन हजार अठरा आणि दोन हजार सतरामध्ये प्रश्न कशा पद्धतीने आला. तर हा जो कालखंड आहे यावर थोडंसं लक्ष ठेवा. जो पण आपले पंचवार्षिक योजना होता या दरम्यान बघितलं तर खंड पडलेला आहे, म्हणजे काही वर्षी पंचवार्षिक योजना सुरू केलेल्या नव्हत्या, कोणत्या कोणत्या सरकारने आणि कोणत्या कोणत्या कारणाने, त्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारू शकतात. त्याचबरोबर योजनेचा जो कालावधी आहे, योजनेचा भर, योजनेचे प्रतिमान आणि सर्वाधिक खर्च कोणत्या घटकावर गेला आणि योजनेचा निकाल, म्हणजे ही योजना सक्सेसफुल झाली की नॉन सक्सेसफुल झाली यावर सुद्धा आपल्याला आयोग प्रश्न विचारताना दिसून येते. पुढे बघू आता आपण कंबाईन. कंबाईनमध्ये बघितलं तर तीन प्रश्न आपल्याला दिसून येते, दोन हजार अठरामध्ये, दोन हजार बावीसमध्ये, दोन हजार एकोणीसमध्ये. तर आता दोन हजार चोवीसमध्ये आपण परीक्षा देत आहोत तर यावर हा प्रश्न येऊ शकतो पंचवार्षिक योजनेवर. यावर बघा दोन हजार अठरामध्ये जे पहिली ते बारावी पंचवार्षिक योजना होता यांच्या कालावधीवर प्रश्न आलेला आहे, म्हणजे जो कालावधी आहे याच्या जोड्या लावा असा प्रश्न येतो. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये बघितलं तर जे पंचवार्षिक योजनेमध्ये कोणत्या योजनेमध्ये कोणता प्रकल्प कोणत्या शहरात उभारला आणि हा प्रकल्प कोणत्या देशाच्या तंत्रज्ञानावर आधारित होता यावर आपल्याला प्रश्न विचारताना दिसून येते. हे पण एक थोडंसं लक्षात ठेवा. दोन प्रश्न आलेले आहे यावर. त्यानंतर नीती आयोग, हा नीती आयोग आपण सुरुवातीला बघितलेला. आता हे झालेलं आपलं बघितलं तर पंचवार्षिक योजनेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी. त्यानंतर आपल्या टार्गेटमध्ये एक दुसरा एक घटक होता, हा होता आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास आणि मानव विकास. आता यावर बघितलं तर आयोगाने पूर्वपरीक्षेमध्ये कमी प्रश्न विचारलेला आहे, पण यामधला जो आर्थिक विकास आणि मानव विकास आहे हा आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. कारण राज्यसेवा या पूर्व राज्यसेवा पूर्वपरीक्षेमध्ये यावर अठरा ते एकोणीस प्रश्न आलेले आहे आणि हे सर्व प्रश्न बघितलं तर चालू घडामोडीच्या संदर्भात सुद्धा आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला यावर थोडं थोडंसं भर देणं गरजेचं आहे. सुरुवातीला बघून घेऊया आपण पूर्वपरीक्षेबद्दल संयुक्त. यामध्ये दोन हजार एकोणीसशे पन्नास ते एकावन्न ते दोन हजार वीसपर्यंत जे प्राथमिक, द्वितीय आणि तृतीय क्षेत्राचा जी डी पीमध्ये किती हिस्सा आहे यावर आपल्याला प्रश्न विचारायला आहे. यासाठी तुम्ही अकरावी आणि बारावीचं पुस्तक वाचाल तर तुम्हाला बरीचशी माहिती इथे तुम्हाला मिळून येणार. त्यानंतर नेक्स्ट बघितलं तर वीज वितरण, या वीज वितरणावर सुद्धा आपल्याला प्रश्न आलेला आहे दोन हजार किती एकवीसमध्ये.
पुढे बघितलं तर लक्ष देसान, आता लक्ष देऊ की या सुंत बघा हा राज्यसेवा दोन हजार तेवीसमध्ये बघितलं तर एकूण चार प्रश्न विचारलेला आहे. यामध्ये बघितलं तर संतुलित वृद्धी दराचा उद्देश हा सिद्धांत, त्यानंतर हे जे शास्त्रज्ञ आहे या शास्त्रज्ञावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले आहे. त्यानंतर नेक्स्ट बघितलं तर आता हे जे पॉईंट ऑफ व्ह्यूने आहे दोन हजार बावीसमध्ये बघितलं तर जीवनाचा भौतिक गुणवत्ता निर्देशांक, निर्देशांक आपण जेव्हा चालू घडामोडीच्या संदर्भात अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामध्ये बघितलं तर दुसरा लिंग असमानता निर्देशांक, मानवी भांडवल निर्देशांक, मानव विकास निर्देशांक, लिंग आधारित निर्देशांक आणि हे समयोजित मानव विकास निर्देशांक, हे निर्देशांक आहे सर्व हे तुम्हाला पाठ करणं अतिशय गरजेचं आहे. यावर नेहमी प्रश्न विचारते आयोग. पुढे बघितलं तर चालू घडामोडी आहे, यामध्ये राष्ट्रीय पुरस्कार, यामध्ये आपल्याला कोणते पुरस्कार महत्त्वाचे आहे. पहिला बघितलं तर भारतरत्न पुरस्कार, भारतीय शौर्य पुरस्कार, दादासाहेब फाळके पुरस्कार, ज्ञानपीठ पुरस्कार, संसद रत्न पुरस्कार, शांती स्वरूप भटनागर पुरस्कार, प्रधानमंत्री बाल राष्ट्रीय बाल पुरस्कार, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार, फिल्मफेअर पुरस्कार, पद्म पुरस्कार आणि हे सर्व पुरस्कार आहे. यावर आपल्याला आयोग नेहमी प्रश्न विचारताना दिसून येते. मुलांना आता थोडंसं सॉरी, आता हा बँड सुरू झाला म्हणून मी थोडंसं फास्टमध्ये कंप्लीट करण्याचा प्रयत्न केला, पण मी एक चालू घडामोडीचा जो सेपरेटली व्हिडिओ घेईन त्यामध्ये मी तुम्हाला हे सर्व गोष्टी पूर्ण थोडंसं समजून सांगेन. ओके, चला आजच्या दिवसपर्यंत बस, पुन्हा भेटू आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Okay, thank you very much, take care.